साई रहम करम करना, बच्चों का पालन करना. पुसदमध्ये झालेली ढगफुटी आणि अचानक झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकठिकाणी भरपूर नुकसान झालेले आहे. असेच पुसद परिसरातील दनकेश्वर वार्ड येथील लोकांना कोणीही जाऊन भेटलं नाही, त्यांची विचारपूस केली नाही, त्यांचे देखील भरपूर नुकसान झाले. अशा वेळेस मदतीचा हात सरसावत पुढे येत श्री सत्य साई सेवा समिती पुसदमधील श्री प्रसाद केशिटवार, बालाजी बंडेवार, डॉक्टर संदीप चव्हाण व अजय विश्वकर्मा इत्यादी सेवकांनी अतिवृष्टीग्रस्त घरांना भेट दिली व आदर्श नगर, दनकेश्वर नगरमधील घरांची पाहणी करत अनेकांच्या घरामध्ये पाणी घुसल्यामुळे सर्वांचेच खूप नुकसान झालेले पाहून अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये ते असल्यामुळे त्यांच्याकडून फूल नाही फुलाची पाकळी देत सर्वांना त्यांच्याकडून किट तयार करून किटचं वाटप केलं. या किटमध्ये अन्नधान्याचे सामान त्यांनी त्यांच्या परीने जसे होईल तसे सहकार्य म्हणून दिले. असेच प्रत्येकाने समाजात आपण राहतोय म्हणून आपली जाणीव ठेवत जर सहकार्य केले तर प्रत्येकालाच आनंद वाटेल आणि माणूस म्हणून माणसाच्या कामी आलो म्हणून आपल्यालासुद्धा आनंदच होईल. आकस्मिक परिवार आपण सर्वांना आवाहन करत आहे की होईल तशी मदत सहकार्य पूरग्रस्तांना करा आणि जे कोणी मदत करताय त्यांना मानाचा त्रिवार मुजरा. आकस्मिक परिवार, रेश्मा शिंदे, धन्यवाद.